राज्याचे प्रमुखच सांगतात की पार्थ पवारांचा त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही. मला तर एक नवल वाटतं की अजित पवार सांगतात की कुठलाही एक पैशाचा व्यवहार झाला नाही. मग आता 1800 कोटीची प्रॉपर्टी 300 कोटीवर आणून 300 कोटी न घेता, असं ते अजित पवार सांगतात, ते राज्याचे अर्थमंत्री आहेत, कुठलाही न घेता त्यांची रजिस्ट्री झाली कशी? 500 रुपयाचं रजिस्ट्रीचे पैसे घेतले कसे? आणि ज्याचं 99% शेअर्स आहेत या अमेडिया कंपनीचा, तो दोषी का होऊ शकत नाही? याचं उत्तर आम्ही विधानसभेत विचारणारच आहे. सरकारला काय लपवायचं लपवू द्या. आणि मी वारंवार सांगतोय की मुंबईमधल्या BKC मधली जागा असेल भारतनगरची किंवा सीलिंकची जागा असेल जी रस्ते विकास महामंडळाची होती, नवी मुंबईतलं मार्केट यार्ड असेल, असे मी अनेक उदाहरण देऊ शकतो, पण तुम्हाला ठळक सांगितलंय. या सगळ्या जमिनी, मग ठाण्यात असेल, नाशिकमध्ये असेल, पुण्यात असेल, नागपूरमध्ये असेल, या SRA मधल्या असतील, या सगळ्या जमिनीची चौकशी लावायला विकास खारगेच्या समितीपेक्षा तुकाराम मुंढेची समिती यांनी बनवावी. या सरकारला खरं दम असेल तर. विकास खारगेवर आमचा अविश्वास असं आमचं मत नाही, पण तुकाराम मुंढेची समिती लावावी यांनी. आणि तुकाराम मुंढे पण हे समिती लावायची गरज काय, हाही एक प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे. पण तुकाराम हे समिती म्हणतात म्हणून तुकाराम मुंढेचं नाव मी घेतलं. पण ज्या सरकारमध्ये हे यांच्या प्रशासनाच्या हाताखाली हे सगळे चालत असताना हे सरकार चालवत आहेत, म्हणजे यांची सरकार चालवायची लायकी नाही आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचा चौकशीचा फार्स लावून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करत.